ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन बागेमध्ये गुपचूप सायलीला प्रपोज करण्यासाठी जात असतो, तेव्हा नेमकी प्रिया तिथे उभी असते. जसा अनुभव जिथे येतो तशी प्रिया तोंड लपून उभी राहते. तेव्हा प्रिया मनात म्हणते, मला माहीत आहे तुझं सायलीवर अजिबात प्रेम नाही आहे. पण अर्जुन सायलीला समोर इमॅजिन करून प्रपोज करत म्हणतो, माझं तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम आहे मिस सायली. प्रिया चकित होऊन मनात म्हणते, म्हणजे अर्जुनचं खरंच सायलीवर प्रेम आहे, पण मी तुमचा खोटेपणा सर्वांसमोर उघड पाडणार खोट्या कॉन्ट्रॅक्टप्रमाणे. आत्ता प्रियाच्या प्लॅननुसार अर्जुन सायलीचा खोटेपणा उघड होईल की त्यामुळे खरंच अर्जुन सायली एकमेकांना प्रपोज करतील, हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.